आता आले हे आपले पाव.
आपण काय बनवतो आता?
आपण आता बनवतोय वेफर पाव.
वेफर पाव.
हो, वेफर पाव. माझ्याकडे वेफर पावमध्ये खूप सारे वेफर्स आहेत. तुम्हाला त्याच्यामध्ये जे तुम्हाला आवडतात ते तुम्हाला वेफर भेटू शकतात.
आणि हा कुठे मिळेल? अरे एवढे सगळे वेफर घेऊन आलेत.
हो,
कोणकोणते फ्लेवर्स आहेत त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये आहे, हा आहे टोमॅटो फ्लेवर, हा आहे सॉल्ट, पेरी पेरी आहे, हा चटाका पटाका आहे, क्रीम ओनियन आहे. तुम्ही कोणते खाणार दादा?
आम्ही तुम्ही सांगा तुमच्या आणि जे तुम्हाला वाटेल तो द्या. पण हे सगळं तुम्ही वेफर पाव देताय, हे दत्तगुरु दत्त मंदिरची लेन कुर्ला.
हां,
कुर्ला तर कोणता एरिया आहे हा?
हा तक्क्यावाड एरिया आहे.
अच्छा, तक्केवाडमध्ये वेफर पाव मिळणार एवढे.
हो, तक्क्यावाडमध्ये वेफर पाव सुद्धा मिळतात.
काय आपलं नाव?
माझं नाव चित्राली तानाजी भोसले आहे.
हां,
हे बघा, आता आपण पाव कटिंग करणार आहे.
अच्छा,
आपण लावणार आहे आता बटर. आता टाकणार आहे त्याच्यावरती चटणी,
चटणी.
ही थोडीशी गोड चटणी.
पण ताई, आपण या व्यवसायाकडे कशी वाटचाल
व्यवसायाकडे वाटचाल करण्याचं एकच, आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे लोकांच्या हाताखाली वगैरे काम करण्यापेक्षा त्याच्यामध्ये आपलं जे काय आहे ते भांडवल निघत नाही.
म्हणजे?
आपण तो टाकला आहे पेरी पेरी सॉस, हा आहे मेयोनीज आहे, हे मेयोनीज,
मेयोनीज. आता हा कोणता फ्लेवर?
हा आहे peri peri flavour.
Peri peri.
हो,
आणि हा वेफर पाव आपल्याला किती कितीला मिळतो?
हा आपल्याला आहे साधा आहे वीस रुपये, चीजवाला आहे तीस रुपये. हे आले आता वेफर.
तीस रुपये. आणि वेफर पावसोबत आपल्याला इकडे पापड काय मिळतं आपल्याकडे?
मसाला पापड मिळते आपल्याला याच्यासोबत.
मसाला पापड.
हो, हे आलं चीज.
अच्छा, इकडे ठेवला हा मसाला पापड. चीज.
हो, हे चीज.
तसं वेफर पावची अशी का वाटलं वेफर पावचा व्यवसाय चालू करावा होता?
वेफर पाव कसं हे काहीतरी युनिक आहे. दरवेळी वडापाव वगैरे खाण्यात लोक कंटाळा करतात की वेफर. हे आलं आपलं चीज.
अरे वेफर बोलतो एकदम क्रिस्पी असणार एकदम.
हो, तुम्ही खाऊन तर बघा दादा, नक्कीच तुम्हाला आवडेल.
ऑफकोर्स वेफर पाव खायलाच कुर्ल्यामध्ये आलोय आज. अरे फुल्ली लोडेड चीज.
हो, फुल्ली लोडेड चीज. हे बघा, आता आपलं हे करणार आहे आता आपण पावाला बंद.
आणि इकडे आपण काय सेगडी.
हो, हे आहे माझे.
अरे वा,
आता आपण टाकणार आहे पावाला आतमध्ये.
आता इन्स्टंट होईल एकदम.
हो, हा झालं आपलं रेडी.
आता झालं आपलं रेडी.
हे बघा.
अरे इन्स्टंट एकदम.
हो, इन्स्टंट. आता तुम्हाला
इकडे मेयोनीज
हो, हे आहे मेयोनीज. हे घ्या.
रेडी आहे.
हो, रेडी.
अरे वा मंडळी, वेफर पाव आणि हार्ड वर्किंग चैत्राली ताईचा. इकडे समोर वर आपण टाकला आहे पेरी पेरी आणि सिक्रेट मसाला आहे, मेयोनीज टाकलेला आहे. मंडळी, आपण आहोत दत्तगुरू लेन कुर्ला टक्केवाड या ठिकाणी आणि संध्याकाळी पाच नंतर आपल्याला हा वेफर पाव खायला मिळतोय. विशेषतः स्कूलच्या मुलांचा खूप आवडत आहे. आणि बघा चीजने फुल लोडेड आहे आणि ऑफकोर्स वेफर आहे तर क्रिस्पी देखील असणारच. म्हणजे ट्राय करूया. हम्म, सुपर. वडापाव खाण्यापेक्षा हा वेफर पाव खाल्लेला कधी पण चांगलं. आणि एवढा चीज चीज लोडेड आणि एवढा उत्तम असेल, क्रिस्पी असेल तर का नाही. तुफान आहे मंडळी, ताईची मेहनत आणि चव पण टेन आउट ऑफ टेन जबरदस्त आहे. आणि मराठी मुलगी मुलगी मंडळी कुर्ल्याच्या स्ट्रीटवर व्यवसाय करते. आपण बोलतो मराठी माणूस व्यवसाय देत नाही, व्यवसाय येतात येतात पण सपोर्ट करायची गरज आहे मंडळी. व्हिडिओ शेअर करा आणि फक्त शेअर करून चालणार नाही तर तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, या ट्राय करा आणि या वेफर पावचा आनंद नक्की घ्या. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata bye bye, take care, see you.